माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांचा दणदणीत विजय. वेळापूर येथे उत्तमराव जानकर यांच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी भरघोस मतांनी विजय मिळवल्याबद्दल माळशिरस तालुक्याचे जनतेचे आमदार लोकनेते श्री उत्तमराव जानकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत माळशिरस तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांनी वेळापूर या ठिकाणी जल्लोष साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आलाय. याप्रसंगी माननीय उत्तमराव जानकर साहेब यांच्या निर्णायक भूमिकेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. माढा, सोलापूर, बारामती, शिरूर, अहमदनगर दक्षिण या सर्व मतदारसंघांमध्ये आपल्या भाषणांनी मैदान गाजवले होते. माननीय उत्तमराव जानकर यांच्या जयघोषाने वेळापूर नगरी दुमदुमून निघाली. याप्रसंगी उपस्थित मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या वतीने माननीय उत्तमराव जानकर साहेबांचा सन्मान करण्यात.